एक मिनिट राजू, दे ना व्हिडिओ.
नाही ना, मग मी मोबाईल
मला पोच घेऊन येऊ दे जयराम. आता याच्यावर एक पोच दे भाऊ. हा एक परत किती घरपट्ट्या जमा केल्या, किती कोणी भरणार कोण होतं, म्हणजे कसं राहतं. तारीख टाकेले, तुझी सही आणि तारीख. हा तूच आमचा साहेब आहे आज. तारीख बरोबर आहे.
काय आज?
घरपट्ट्या पाणीपट्ट्या किती भरल्या त्याच्या पावत्या आहे, सगळं पाहिलं ते. भरणारा कोण, काय, किती भरल्या, किती बँकेत जमा केल्या. जयराम, पेन दे सहीला. तुझी पोच वाचली ना, तो दुसरा अर्ज बी देऊन दे.
बाहेर आहे मी, थोडं वेळात येतो. बाहेर आहे म्हटलं.
तो पोच घेईल तू पहिले, तो बी दे ना. द्या ना पोच.
कोण मी?
हां, तर कोण देईल जयराम, पोच कोण देईल?
काय करू, देऊ का?
तुम्हाला पोच द्यायला ते भात कुठे किंवा हे देतील, राहू देते. तुम्ही काय पोच देऊ राहिले?
कर भात कुठे नाही का?
येतील ना ते, काय ना बाहेर.
कुठे बोलून घ्या, नाही तर त्यांची शिस्त कामावरून काढून टाका त्यांना बी, काम करायचं नसेल तर. बोल बरं जयराम त्यांना.
10ला भेटली, जेवढे कमी पैशात 7ला भेटली तरी चालेल, 10ला भेटली तरी चालेल. ती लावायची त्या साईडला.
दुसऱ्या अर्जावर बी घेऊन घेतो जयराम, म्हणजे बिचारा जयरामचा ताण वाचून जाईल.
हे कवडी लेटर आणि फाईल कवडी लेटर इथं बी लिहते, पण मग झेरॉक्स स्वतः वाढवून. झेरॉक्स आणि एक 10 रुपये, 10-12, जेवढं कमी पैशात भेटेल तेवढं, पण त्याला पुठ्ठा ठेवावा. पुठ्ठा म्हणजे आता कोणता फाईल म्हणजे
मला अड्ड्याचा उतारा पाहिजे.
आम्ही काय 50-100चे आणि
ग्रामसेवक नाही ना.
मी ते मॅडमला फोन लावला होता, म्हणे मी सरपंचाकडे सर्व अधिकार देऊन टाकले.
सरपंच.
हां, आहे, मॅडमला फोन लावला होता, तिकडं जॉईन केलं त्यांनी.
हो, पण मग ग्रामसेवकाच्या सहीने अड्ड्याचा उतारा भेटेल.
ते तर म्हणे सर्व त्यांना अधिकार देऊन टाकलेले सरपंचांना. तुम्ही बोलून घ्या तसं.
जयराम भाऊ, हा याची बी पोच घेऊन द्या. ते लिपिक सांगितले सरपंचनी.
नाही भाऊ, आमची घरपट्टी नरपट्टी पहा.
पहिले गेले नव्हते का आपण?
हां.
आता परत रेसिप्ट.
याची बरोबर.
मग रेसिप्ट आता अधिकृत आहे ना.
पहिल्याची पोच दिली होती, सरपंचांनी सांगितलं झेरॉक्सवर तुमची द्या आणि याच्यावर बी तुमची द्या. किती घरपट्ट्या कोणी भरल्या, किती जमा केल्या, बँकेत किती भरल्या.
मॅडम का हो आलेले अर्ज घेऊन टाकायचे?
देऊन टाका.
पोच मी देऊन टाकू?
देऊन टाका, ग्रामसेवक आले त्यांना माहिती देऊन टाकते.
ओके. हो ते नाही शब्दावर कसं आहे.
एक याचा जमा करेल हे दोन्ही याच्यावर जायचं. तो दाखव ना, तो पहिला देईल
आहे का तुझ्या आता याचा आहे का? हा म्हणजे कुठे?
याचा तो बी दाखव ना.
हा म्हणजे एक जागेवर ठेवावं लागते सांभाळून.
हां
आणि हे दोन्ही पेननी लिवले का?
हां दोन्ही. मग आता इथं काही झेरॉक्स नाही ना.
हा ते झेरॉक्सचं मशीन नाही याच्यावर दिली नाही काय?
तुमच्या याची त्या सरपंचानी नाही सांगेले. आता तुम्ही जनमाहिती अधिकारी आहे ना.
हे बघ, मी फक्त इथं ताब्यात घेतोय.
ते जयराम बिचारा भोळा आहे, डायरेक्ट सही करून दिली. त्याचं कसं डुप्लिकेट मारतात काय सही?
नाही हो, त्या जर जमल्या असत्या तर ना, तो जर असता ना काय नाही भाऊ, त्या आल्या असत्या तर मी IAS अधिकारी झालो असतो.
नजर मारू द्या, काय अर्ज काय आहे ते पाहू द्या त्यांना.
तारीख काय सांग रे जयराम त्यांना.
हो
विस्तार अधिकाऱ्यांना फोन लावला होता मी. ते बोलले होते आज मीटिंग आहे ना, तुम्हाला ग्रामसेवकाची नियुक्ती करतो म्हणे.
हो,
पण त्यांनी काही फोन उचलला नाही. आपल्याकडे जे ग्रामसेवक दिलेले आहे ते पंचायत समितीला काही हजर झालेले नाही, त्यांचं मुख्यालय करून दिलेलं आहे.
1.5 ते 2 महिने झाले मॅडम. मी
दोन्ही त्यांना चार्ज आपलं कार्यमुक्त करून एकच महिना झाला.
त्या मॅडमला ना मी तेव्हा येऊन गेलो मागच्या मे मध्ये आलो होतो.
झेरॉक्स
हां.
हो हा एक
कोणत्यावर बी पोच द्या.
तेव्हा मग
मिनिट ना,
हा तुमच्याकडे घ्या.
नंतर मग भेटत झाली नाही माझी.
याच्यावर
मी रोज 11 वाजेला आहे ना एक राऊंड मारतो.
घरपट्टी भरणाऱ्याचे नाव, किती
ऑफिस उघडं आज
हा तो काही विषय
भरल्या
उघडं असेल म्हणून आता
नाही.
ते. हा तुम्ही जेवढ्या भरल्या
नाही तर आता
ग्रामसेवक ना अड्डा चौकाला ग्रामसेवकाची लागते ना.
तुम्ही फक्त तिथून तेवढं द्यायचं. त्याच्या मागून कोणी भरल्या त्याचं नाव आणि त्यांनी जिथं किती जमा केले त्या पावत्या आणि बँकेत भरेल
नाही, पण मग आहे मॅडम आहे ना, त्यांना फोन केला होता.
हा मग आता ते
मी सर्व
पावत्या, एवढंच पाहिजे.
हजर झाले असते ना तर ते येऊन आज येणार होते.
हां
ते उबाळे साहेब बोलले होते आज मी ग्रामसेवक पाठवतो म्हणे.
नाही ना, पण मग काहीतरी त्याला पर्याय असेल ना तुमच्याकडे.
पण आता ग्रामसेवकच देतो ना अड्डा चौकाला, सरपंच असल्याने चालत नाही ना.
हो मॅडम हे काय करू, दोन्ही पेननी लिहिलेलं म्हणजे एकावर देऊन टाकू
हॅलो,
देऊन टाका.
ओके. नाही ते तिकीट बी फ्रेश
तुम्ही फक्त
इथेच आहे बोल ना.
हो. तसं नाही हो, हे बी ओरिजिनल येतं ना, म्हणून म्हटलं ओरिजिनल पोस्ट
ग्रामपंचायतीला अर्ज हो
अहो तिकीट माझं जातं, त्याला काय टेन्शन घ्यायचं?
दिली चालेल. तसं नाही हो सुनील
रिसिव्ड मेन
रिसिव्ह केलंय
भाऊ, तुम्ही
आहे.
लोकांनी.
काही विषय नाही.
ग्रामसेवक आल्यानंतर त्यांना जी माहिती लागते ती देऊन द्यायची.
हा ते तर तो काही विषय नाही बा.
हां
अच्छा, नाही.
काय सचिव कोण आहे?
नाही ना. नाही रे.
त्याच्यावर बी मारून दे.
काही नाही, अंधारात येत रस्ता दिसत नाही, काही नाही.
हा. हॅलो.
एक ओके.
अरे माझेच आहे.
दोन्ही साईड सारखे.
होईल आता ग्रामसेवक आले.
हा, ग्रामसेवक आल्यावर.
जयराम, जरा फोटो घ्या.
या आले.
इकडून असं फोटो.
इकडून घेऊ का?
इकडून घ्या ना, इकडून तिरपा घ्या.
लाईट नाही ना पाहिलं. लाईट तर द्या ना आम्हाला, लाईट द्या ना.
पूर्ण आले पाहिजे.
जयराम जरा
हा, ते समोरचा कॅमेरा लावला ना तुम्ही.
तुझा बी एक काढून घ्या ना तू आता, ते बी दिसेल ना जयराम.
बस.
बस मांग मांग व्हायचं नाही.
नाही तर दरवाजातून घ्या, सगळं येत असेल.
हॅलो. हा. बोल ना.
ए, माझा आला पाहिजे बरं का जयराम.
हॅलो, अरे इकडं ग्रामपंचायत आलो होतो मी. तो मेन कार्यकर्ता आहे, पैसे त्याचं एक सेपरेट काढ एक.
मग
तिकडून घ्या दरवाजातून.
मग तिकडे जातो का तुम्ही?
ए यार, सचिव आहे पण.
अरे, GPS photo घेतले पाहिजे जयराम, GPS. काय तारीख बिरीख डिटेल देताना हां.
सचिव आहे कोण? सचिव सचिव कोण आहे तुमच्या?
आता ते उघडे साहेब म्हणे मीटिंग लावा, मी सचिव देतो, त्यांनी नाही दिला. मग आता एवढे जण आहे, फोटो पाठवून देते.
हो ना, मीटिंगचा विषय संपला, जाऊ दे.
हा?
मग करून घ्या. ते उघडायला फोन करा ना.
केला, त्यांनी नाही उचलला. ते म्हणे, नाही सचिव आले तर मी येतो म्हणे.
BDO ला लावा, ZP ला लावा ना.
बीडीओला लावा.
ZPच्या शिव मॅडमला लावा ना लगेच.
बीडीओला लावा नाही, शिवाला लावा लगेच. कोणी सचिव द्या म्हणा, नाही तर ग्रामसेवक द्या म्हणा.
पण वानखेडेच आहे ना अजून?
हां.
वानखेडेच आहे ना?
आमची लाईट बिल कट झाली म्हणा.
बदलले.
ते कधी हे करायची?
आता ते म्हटले असते सचिव नाही, ती गोष्ट वेगळी. ते बोलले आम्ही सचिव पाठवतो.
पण नागरिकांना त्रास होतोय ना आता, हे प्रशासक लक्ष देत नाही, त्याला आम्ही काय करणार? आता एका कागदासाठी एवढे चक्र मारणं म्हणजे शक्य नाही ना.
आता बाकीच्या सगळ्या गावांचे ग्रामसेवक झाले हजर.
कमीत कमी हनुमाननगरमध्ये.